सिंहगड ज्योतिर्लिंग मंदिरात व्ही आय पी दर्शन तिकिटाचा काळा बाजार सहाशे रुपयांचे पास दोन हजार रुपयांना विक्री संशयितांवर ठकबाजीचा गुन्हा दाखल पुण्यभूमी मानल्या जाणाऱ्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात भाविकांची श्रद्धा असताना या श्रद्धेचा गैरफायदा घेत व्ही दर्शन तिकिटाच्या काळा बाजाराचा गंभीर प्रकार समोर आला आहे केवळ सहाशे रुपयांना उपलब्ध होणारे देणगी दर्शन पास तब्बल दोन हजार रुपयांच्या मोबदल्यात विक्री केल्याची माहिती उघड झाली आहे मार्च रोजी हा प्रकार प्रथम लक्षात आला त्यानंतर त्र्यंबकेश्वर चौकशी करून खरे कोटे तपासले चौकशीत तिकीट विक्रीचा काळा बाजार स्पष्ट होताच ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित माझवे यांनी संशयित नारायण मुर्तडक याच्या विरोधात ठगबाजीचा गुन्हा नोंद केला आहे हा गुन्हा पंधरा एप्रिल रोजी स्थानिक पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला या प्रकारामुळे भाविकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण असून देवस्थान ट्रस्टने दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिलं आहे तसंच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी दर्शन व्यवस्थापनात सुधारणा आणि नियंत्रण अधिक कडक करण्यात येणार असल्याचंही ट्रस्टकडून सांगण्यात आलं आहे याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी बिपिन शेवाळे यांनी अधिक माहिती दिली आहे त्र्यंबक पोलीस स्टेशन येथे त्र्यंबक देवस्थान ट्रस्टचे कार्यकारी प्रमुख अमित माचवे हे पोलीस स्टेशनला आले त्यांनी एक तक्रार आमच्याकडे एक तक्रारी अर्ज दिला होता की चिराग दालिया नावाची व्यक्ती मार्च महिन्यामध्ये बावीस तारखेला दर्शनासाठी भाविक म्हणून आले होते तर त्यावेळीस त्यांनी जो पास असतो दर्शनाचा दोनशे रुपये प्रतिव्यक्ती अशाप्रमाणे तीन लोकांचा पास खरेदी केला तर तो पास त्यांनी एका व्यक्तीकडनं खरेदी केला आणि ज्यावेळेस त्यांचा मुख्य प्रवेशद्वारातून एंट्री होताना तो पास स्कॅन झाला त्यावेळेस तो नॉट व्हेरीफाईड म्हणून त्या पासची स्कॅन झाल्यामुळे त्यांना दर्शन घेता आले नाही त्यावेळेस ते त्यांनी सांगितले की मी ह्या पाससाठी दोन हजार रुपये एका व्यक्तीला मृतटक नावाच्या व्यक्तीला मी दोन हजार रुपये दिले आणि त्याच्याकडनं घेतलेला आहे परंतु तो पास वेग दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने असल्याने तो स्कॅन होऊ शकला नाही अशा प्रकारे त्या भाविकाची येथे फसवणूक झाली त्या अनुषंगाने अमित माचवे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पोलीस स्टेशनला फसवणुकीची तक्रार दिल्याने पोलीस स्टेशनमध्ये रितसर गुन्हा दाखल करून सदर प्रकरणाचा तपास पुढे तपास सुरू आहे नाशिक लक्ष न्यूज ब्यूरो रिपोर्ट नाशिक